क्षत्रिय मराठा समाज पेडणे तालुका समिती आयोजित शिवजयंती उत्सव 2025 या उत्सवाच्या आजच्या या प्रथम दिनी आज या येथे प्रमुख पाहुण्या म्हणून उपस्थित आहेत डॉक्टर भाजी शेट्ये यांच्या सौभाग्यवती आहेत. मी आजच्या कार्यक्रमाच्या स्वागताध्यक्षा सौ नयनी हरीश शेटगावकर यांना विनंती करतो की त्यांनी कृपया त्यांचं पुष्प देऊन या इथे यथोचित या कार्यक्रमस्थळी आयोजकांच्या वतीनं विधिवत स्वागत करावं. स्वागत करावं. उत्सव म्हणा, विद्यार्थी गुणगौरव सोहळा म्हणा किंवा इतर समाज ज्ञाती बांधवांशी निगडीत असलेले सर्व कार्यक्रम आयोजन आम्ही ॲडव्होकेट श्याम शेट्टी यांच्या अध्यक्षतेखाली परिपूर्ण करीत आहोत. आणि यंदाचाही हा शिवजयंती उत्सव 2025 ॲडव्होकेट श्याम शेट्टी यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न होत आहे. जोरदार टाळ्या वाजून या इथे त्यांचं अभिनंदन करावं. विनंती आहे कार्यक्रमाचे संयोजक श्री संतोषजी पालयेकर यांना की त्यांनी त्यांचं पुष्प देऊन या समारंभ प्रसंगी स्वागत करावं. माहीतच असेल की पेडणे तालुक्यामध्ये उदयोन्मुख कलाकार म्हणून ती पुढे येत आहे आणि गेली अनेक वर्ष विविध माध्यमातून, विविध उपक्रमातून आपली कला गोमंतक भूमीपर्यंत, गोमंतकातील प्रत्येक कानाकोपऱ्यामध्ये पोहोचवण्याचा अथक परिश्रम घेणारी आमच्याच पेडणे तालुक्यातील सौभाग्यवती सोनाली धीरज परब, पेडणे सावळवाडा येथील कन्या आणि पालियेगावची आता ती सून झालेली आहे. मी नयनी हरीश शेडगावकर यांना विनंती करतो की त्यांनी.